अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. sakhi sobti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल आणि स्वामी भक्त असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.
उद्या 5 जुलै मोठी ज्येष्ठ अमावस्या. या अमावस्येला आपल्या मुलांसाठी आपल्याला एक महत्त्वपूर्ण उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने आपल्या मुलांमधील नजरबाधा, इडापिडा, आजारपण नक्कीच कमी होण्यास मदत होईल. आषाढ अमावस्येला खूप महत्त्वाचे स्थान देण्यात आलेले आहे. त्यामुळे या दिवशी पितृदोषापासून मुक्ती होण्यासाठी ही अमावस्या अतिशय महत्त्वपूर्ण मानली जाते. या अमावस्येला आपल्या मुलांना जर पितृदोष झाला असेल किंवा घरामध्ये पितृदोष निर्माण झाला असेल तर या दिवशी आपल्याला वस्तूंचे दान करायचे आहे. दान केल्याने पितृ समाधानी होतात आणि आपल्या मागील जे पितृदोष आहेत ते नक्कीच कमी होण्यास मदत होते. तर हा उपाय करण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला तांदूळ शिजवून घ्यायचे आहेत. मीठ न घालता आपल्याला हा तांदूळ शिजवून घ्यायचा आहे. अगदी वाटीभर सुद्धा तांदूळ चालेल. तर हा उपाय आपल्याला सकाळीच करायचा आहे, म्हणजेच 12च्या आत हा उपाय आपल्याला करायचा आहे. आपल्या घरातील देवपूजा झाल्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी मुलाला पूर्वेकडे तोंड करून पाटावर बसवायचे आहे आणि हा भात आपल्याला मुलांवरून 3 वेळा किंवा 7 वेळा उतरून टाकायचा आहे. तर हा भात उतरताना आपल्या मनामध्ये सकारात्मकता असली पाहिजे. आपल्या मुलाला नजर बाधा असेल, इडापिडा असेल किंवा आजारपण असेल ते कमी व्हावे असे मनात धरूनच आपल्याला 3 वेळा किंवा 7 वेळा आपल्या मुलावरून हा भात उतरून टाकायचा आहे. तर हा भात आपल्याला छतावर ठेवायचा आहे किंवा तुम्ही अशा ठिकाणी ठेवा की ज्या ठिकाणी पशु किंवा पक्षी खाऊन जातील. तर हा भात ठेवायला जाताना आपण कोणाशीही बोलायचे नाही. त्याचप्रमाणे हा भात ठेवून झाल्यानंतर माघारी येताना सुद्धा आपण कोणालाही बोलायचे नाही. तर हा भात ठेवताना प्लेटमध्ये न ठेवता एखाद्या पंतरवाळीमध्ये किंवा एखाद्या कागदावर ठेवायचा आहे. हा भात ठेवून झाल्यानंतर आपल्याला पाय स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. त्यानंतर देवासमोर बसून आपल्याला आपल्या मुलांना जी काही इडापिडा झाली असेल, बाधा झाली असेल, काही पितृदोष असेल तर ते कमी होण्यासाठी देवाकडे मनोभावे प्रार्थना करायची आहे आणि आपल्या दैनंदिन कामाला सुरुवात करायची आहे. शक्यतो हा उपाय आपल्याला 12च्या आतच करायचा आहे. हा अतिशय सोपा उपाय आहे. जर तुमच्या मुलांना इडापिडा झाली असेल, नजरबाधा झाली असेल किंवा पितृदोष असेल तर नक्कीच हा उपाय करून पहा. ही सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.